नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा या मालिकेमध्ये आता एक मोठा बदल होणार आहे. मित्रांनो, या मालिकेतील नायिका शिवाईच्या लुकमध्ये आता पूर्णपणे बदल करण्यात येणार आहे. म्हणजेच आतापर्यंत आपल्याला हाफ हेअर कटवाली जी शिवा दिसत होती ती आता आपल्याला दिसणार नाहीये, तर तिचा लुक आता पूर्णपणे बदलणार आहे. तसेच शिवाचा नवीन लुक हा नेमका कसा असणार आहे ते देखील पाहूया. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की सीताई ही शिवासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवते आणि तेव्हा ती हळदी कुंकवाला आलेल्या महिलांना शिवाची सून म्हणून ओळख करून देते. शिवाची स्टाईल थोडी वेगळी आहे, पण ती सर्व गुण संपन्न आहे असं सीताई सर्वांना सांगते. तेव्हा ते महिला सीताईला वाकड्यातच जात बोलतात की सर्व गुण संपन्न आहे तर मग केस का वाढवत नाही, स्त्रीचं खरं सौंदर्य तिच्या केसात असतं, अशा त्या महिला सीताईला म्हणतात. तेव्हा त्या महिलांचं ते बोलणं ऐकून शिवा देखील ठरवून टाकते की तुम्हा सर्वांची जर इच्छा आहे तर मी देखील आता माझे केस वाढवणार आहे. त्यामुळेच आता शिवाने तिचा केस वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच आतापर्यंत जी हाफ हेअर कटवाली शिवा होती ती आता आपल्याला दिसणार नाहीये, मात्र शिवा फक्त तिचे केसच वाढवणार आहे, बाकी तिची स्टाईल आणि सर्व काही तसंच राहणार आहे. तसेच केस वाढवल्यानंतर शिवा या व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दाखवण्यात आली आहे तशी दिसणार आहे. तर तुम्हाला ही नवीन शिवा पाहायला आवडेल का, तर हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.